कोल्हापुरातील शिंदे अकॅडमीच्या वतीनं दरवर्षी नाट्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं जातं. यंदाच्या शिबिराची बालनाट्यानं सांगता झाली. कोल्हापुरातील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात आयोजित बालनाट्यात चिमुकल्यांनी सादरीकरण केलं. या उपक्रमाला पालकांचा उदंड प्रतिसाद लाभला. कोल्हापुरातील सुनील शिंदे आणि ललिता शिंदे यांच्या पुढाकारातून शिंदे अकॅडमीच्या माध्यमातून बालनाट्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं जातं. या अकॅडमीच्या वतीनं गेल्या पंचवीस वर्षात दीड हजारपेक्षा अधिक मुलामुलींना नाट्य प्रशिक्षण देण्यात आलंय. यावर्षी शिंदे अकॅडमीच्या वतीनं झालेल्या बालनाट्य शिबिराची सांगता एकोणीस मे रोजी झाली. देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात शिबिरार्थींनी वाचक अभिनयाची प्रात्यक्षिकं सादर केली. तर माणसांची मुलं आणि प्राण्यांची पिल्लं ही लघुनाटिका आणि धनंजय सरदेशपांडे लिखित अदिंबाच्या बेटावर हे बालनाट्य सादर झालं. या नाटकांचा आनंद घेत प्रेक्षकांनी बालकलाकारांच्या अभिनयाचं कौतुक केलं. यावेळी संदीप शिंदे, योगेश सावंत, श्रेया दुधगावकर, आदित्य राजे सूर्यवंशी, जिजा वालकर, सिद्धी दिवाण यांच्यासह शिबिरार्थी आणि पालक उपस्थित होते.